या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल आय सी ऑफ इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा एम डी आर टी सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल आय सी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न.
येवला तालुक्यातील सुकी येथे नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं मोटरसायकल स्वार जखमी झाल्यानं चाळीस टक्के. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री येवला शहरसह तालुक्यात चोरीछुपे पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांजाचा वापर सर्रास करतायत. यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झालाय. येवला तालुक्यातील अमोल बाबासाहेब कोल्हे, राहणार हडप सावरगाव, हे सुखी रोडने येवलाकडे येत असताना त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. त्यांचा गाल यात कापल्या गेल्यानं त्यांना येवला येथील शांतीपुष्प ॲक्सिडेंट हॉस्पिटल या ठिकाणी उपचारार्थ दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या गालाला चाळीस टाके पडलेत. येवला येथे डॉक्टर राहुल चंडालिया यांनी अधिक माहिती दिली आहे.
बाबासाहेब कोल्हे, वय चौतीस, राहणार हडप सावरगाव, अ, हे आता नायलॉन मांजा त्यांच्या गळ्याला आणि खालच्या ओठाला जखम झाल्याने इथे इमर्जन्सी बेसिसवर ॲडमिट झाले आहे. बऱ्यापैकी ॲक्टिव्ह ब्लिडिंग असताना आपण त्यांना आता मधून बाहेरून विरघळणारे न विरघळणाऱ्या टाक्यांनी त्या गालाच्या ओठांच्या जखमा क्लोज केल्या आहेत. आता अदरवाईज ते स्टेबल आहेत. अराऊंड चाळीस टाके पडले आहेत त्यांना. काही जखम एक कमी खोलवर असलेली ती गालाच्या तिथे आहे. आखडलेला मांजा अ, एक खेळणारा मुलगा ओढत असताना अ, त्यांनी तो मांजा स्वतः वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये देखील इतकी मोठी जखम झाली आहे. आता पेशंट अदरवाईज स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून अ, पुन्हा मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांजा विकणारा आणि वापरणारा यांनी तो शंभर टक्के स्टॉप करावा.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.